पन्नास दिवसात दंडक्रम पारायण पूर्ण करणारे एकोणीस वर्षीय अद्वितीय वेदपंडित, भारतीय वैदिक परंपरेच्या इतिहासात नाव कोरणारा एक तेजस्वी युवा वेदमूर्ती चिरंजीव वेदव्रत महेश रेखे. महाराष्ट्रातील अहिल्यानगर येथील एकोणीस वर्षीय देवव्रत यांनी काशीच्या पुण्यभूमीत असा एक पराक्रम साध्य केला आहे जो त्यांच्या वयाच्या तरुणांकडून कल्पनाही करू शकत नाही. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात नीती कट्टा. शुक्ल यजुर्वेद माध्यमिक शाखेतील अत्यंत कठीण दंडक्रम पारायण अवघ्या पन्नास सलग दिवसात पूर्ण करणे हे अशक्य आहे. काय आहे दंडक्रम पारायण? शुक्ल यजुर्वेदाच्या माध्यमिक शाखेतील सुमारे दोन हजार वेदमंत्रांचे अखंड शास्त्रोक्त पद्धतीने केवळ स्मरणशक्तीवर आधारित पारायण. यात मंत्रांची रचना, क्रम, स्वर, उच्चार यामध्ये क्षुल्लक चूकही चालत नाही. खंड न पाडता पारायण करणे, अत्यंत गुंतागुंतीचे सूक्त आणि मंत्र म्हणणे, उच्चस्तरीय तपश्चर्या, मानसिक आणि क्षमतांचा कस लागणे. हे पारायण जवळपास दोनशे वर्षानंतर दुसऱ्यांदा साध्य झाले आहे. देवव्रत रेखेंचा अद्भुत पराक्रम, पन्नास दिवसांचे अविरत पारायण, सुमारे एकशे पासष्ट तासांचे मंत्रोच्चार आणि कोणत्याही ग्रंथाशिवाय फक्त स्मृतिबळावर. शास्त्रानुसार दुसऱ्यांदा साध्य झालेला हा दुर्मिळ सोहळा पारायण संपन्न झाल्यानंतर प्रदान दंडक्रम विक्रमादित्य ही मानाची उपाधी दिली. सोन्याचे ब्रेसलेट, किंमत आहे पाच लाख रुपये, एक लाख अकरा हजार एकशे सोळा विशेष मानधन दिले. श्री शृंगेरी शारदा पीठाचे जगद्गुरु शंकराचार्यांनी देवव्रत यांना विशेष आशीर्वाद देत त्यांच्या साधनेचे कौतुक केले. देवव्रत हे देवब्राह्मश्री महेश चंद्रकांत रेखे यांचे पुत्र. महेश रेखे हे शुक्ल यजुर्वेद माध्यंदिन शाखेचे परीक्षक म्हणून महत्वाची भूमिका पार पाडत होते. या गुरु शिष्य परंपरेचे तेज देवव्रत यांच्या साधनेत दैदिप्यमान असून दिसून येते. हे यश इतके ऐतिहासिक का आहे? आधुनिक पिढीत इतक्या खोलीचे अभ्यासाचे दुर्मिळ उदाहरण एकोणीस वर्षाच्या तरुणाने साधलेला जागतिक स्तरावरील आध्यात्मिक पराक्रम आहे. वैदिक विद्या परंपरेच्या पुनरुज्जीवनाला चालना युवा वेदमूर्ती देवव्रत महेश रेखे यांनी सिद्ध केलेले आहे. तपश्चर्या, श्रद्धा आणि इच्छाशक्ती असलेले वय कितीही मर्यादा ठरवत नाही. संपूर्ण महाराष्ट्राचा आणि देशाचा अभिमान असलेले या अलौकिक साधनेला कोटी कोटी नमस्कार.